शेठ नमस्कार.
नमस्कार.
सर्वात आधी तुमचं कौतुक करेन. भरपूर दिवसानंतर मला वाटतं भुंगा पाहायला मिळाला आणि आज गुलालात पण राहिला आहे. एक चांगली गाडी पळवली कुठारीकरांचा सोन्या आणि आपला भुंगा. आजच्या नियोजनाविषयी सांगा.
आज सर्वप्रथम मी आयोजकांचं अभिनंदन करेल. बोनोलीचे आपले तात्या, सुरगावचे तात्या, त्यांची सर्व टीम, बोनोली गाव, मांगरोळ गाव आणि त्यांच्या संबंधित सगळे गावकऱ्यांचं, ग्रामस्थांचं मी एक बैलगाडा मालक म्हणून खूप अभिनंदन करेल आणि आभारी व्यक्त करेन, कारण की सुंदर असं आयोजन केलं होतं आणि सुंदर असं सगळं नियोजन, म्हणजे सुट्टीपासून खाली नेण्यापासून निकालापर्यंत ज्या ज्या एक बैलगाडा मालकाला ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता असते त्या गोष्टींचं आयोजन बोनोली ग्रामस्थांनी केलं होतं. त्याबद्दल मी खूप मनापासून अभिनंदन करतो त्यांचं.
जो पायरा झाला मला वाटतं आता ही गाडी चांगली पळते. आज पण तोच पायरा पाहायला मिळाला आम्हाला या बोनिवलीच्या मैदानामध्ये कुठारीकरांचा सोन्या, त्याविषयी सांगा.
छान अशी गाडी पळाली. ही गाडी पहिला पण पळाली होती, गुलालातलीच गाडी आहे आणि आम्हाला माहीत होतं खालून गाडी ती निघाल्यानंतर जे खालचे प्रेक्षक आहेत ते तिथेच जल्लोष करत होते. म्हणजे ह्या गाड्या ज्या जमल्यात ह्या मैत्रीपूर्ण गाड्या आहेत. माझी आणि तोंडरवाल्यांची कधीच गाडी होत नाही, पण आता बैलगाडी क्षेत्र असं झालं आहे, कारण की ते जितले असते तरी मला तेवढाच आनंद झाला असता. आणि जेवढा मला आज भुंगा जितला आहे, आम्ही स्वप्नातला आम्हीच झाला, तो माझ्या भावासारखा आहे आणि नेहमी मला त्याचं मदत असते प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि भुंगावरती जेवढा माझा जीव आहे तेवढा त्याचा पण जीव आहे. वरती जेव्हा भुंगा येतो तर त्याची बरीचशा गोष्टीची नियोजनही आम्हीच बघत असतो. पण ही जी गाडी जमली ही मैत्रीपूर्ण जमले. अमितची इच्छा आहे का परत एकदा शेट मला चान्स भेटला पाहिजे 100% मैत्रीपूर्ण लढतसाठी अमितसाठी परत, कारण की त्यांच्या पहिऱ्यामध्ये पण बैलं पळतील, त्यांच्या विरोधात पण पळतील. आणि माझा स्वभाव आहे मैत्रीपूर्ण लढत होते. आमच्या कुठल्याच मुलांनी ना जल्लोष, बघा तुम्ही मैदानामध्ये मी नेहमी सांगत असतो, जल्लोष आपण केला तर समोरच्याने जर आपल्याला हरवला तर तो जल्लोष करणारच. आपण कुठेतरी संयमाची भूमिका ठेवा, आपोआप बैलगाडी क्षेत्र व्यवस्थित अति मैत्रीपूर्ण चालत राहील.
म्हणजे टिटवी आणि भुंगा ही गाडी पुन्हा प्रेक्षकाच्या
100% ज्या टायमाला अमित बोलेल का बाबा मला भुंगा आणि टिटवी पळवायचं आहे किंवा त्यांचा कुठलाही बैल ते पळवायचं आहे, त्या टायमाला मी एक त्याचा मित्र म्हणून त्याच्यासाठी कधी बैल द्यायला तयार होईल.
बक्षीस काय भेटले आज, काय सांगाल?
आज सर्वात मोठी गाडी झाली आमची या मैदानात आणि सायकल बक्षीस भेटली. आणि कुटारली त्या जे आहेत त्यांच्या घरी कुठला तरी वाढदिवस आहे, पण त्यांच्या मुलीला भुंगा आणि सोन्याकडून गिफ्ट म्हणून त्यांनाच ती देऊन टाकली.
भुंगा भरपूर दिवस मैदानामध्ये नव्हता, काय सांगाल? देसाच्या मैदानानंतर आज म्हणजे दोन मैदानं झाली.
26 तारखेला मैदान झाला, 26 तारखेनंतर 28 तारखेला पण मला पण सध्या आता जरा शेड्यूल बिझी होता. आज मी 3:30-4ला मैदानात आलो. मला माहीत होतं जोपर्यंत मी जाणार नाही, कारण की आपली पोरं सगळी नवीन आहेत आणि कुठे कुठे काहीतरी त्यांचं नियोजन कुठेतरी चुकतं, त्यांना मी प्रत्येक वेळेला समजत असतो का बाबा नियोजन करताना चार लोकांचं जरा आपली जी मोठी आहेत त्यांच्याशी डिस्कस करून नियोजन करत जा, पण कुठं कुठेतरी चुकतात ते, म्हणून माझ्यासाठी थांबले होते. मी साखरपुड्याला खोपोलीला येतो, खोपोलीला गाडी ठेवून ट्रेननी मैदानात आलो. म्हणजे एक आवड आहे आपल्याला आणि ती आवड आहे आणि पोरांची पण इच्छा होती का बाबा दादा तूच ये, तू आल्यानंतर आपण काहीतरी नियोजन करू, म्हणजे तसंच ठरलं. आणि माझे जेवढे सुट्टी मेकर आहेत, माझे सर्व मित्रमंडळी आहेत, सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करेल आणि आभारी मानेल, कारण की भुंगा आपल्याला कुठंच नाराज करत नाही. जेवढे भुंगाचे फॅन्स आहेत त्यांच्या प्रेमासाठी भुंगा पळत असतो आणि विजय प्राप्त करत असतो.
मागचा जे बोनिवलीचा मैदान झालं ना, तिथं पण मी तुमची पूर्ण दावण बघितलेली आणि आज पण फायर आणि जपान ही पण बैला आज मैदानामध्ये होती आणि भुंगा.
फायरचा आणि जपानचा पण आज नाव फिरवायचं होता, पण आज बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये फटाफट सगळ्या गाड्या जमत गेल्या. तेजा पण आपला आलेला आहे. सुरुवातीला आमची अर्जुनची, किरण शेट यांच्या अर्जुनची गाडी झाली, त्याच्यानंतर भुंगाची झाली, तेजाची आमची आपले फायरची आणि जपानची गाडी झाली नाही, जोड झाला नाही, त्याच्यामुळे ती गाडी आमची थांबली. पुढच्या अड्ड्यामध्ये 100% गाडी पळवू आपण.
कुठेतरी मला वाटतं आज मैदानामध्ये जास्त गाड्या नव्हत्या, त्याच्या मागचं कारण मला वाटतं आता मैदानात दररोज होतात.
रोज 2 दिवसाआड मैदान आहे, त्याच्यामुळे प्रत्येक गाडा मालक पळण्याचा इच्छुक असतो. रोज रोज बैल पळवली पण नाही पाहिजेत. परवा दिवशी आपला उसाटण्याचा अड्डा अतिशय चांगला झाला, त्यांचं पण नियोजन खूप छान होतं. आपल्या अखिल भारतीय संघटनेच्या ग्रुपमार्फत मी त्यांचे आभारी व्यक्त केले होते, कारण की आदर्श घेण्यासारखं आहे. सर्व जेवढे आयोजक आहेत, मी त्या ग्रुपवरती असं बोललो होतो का आदर्श घ्या, कारण की बघा बैलगाडा मालक जेव्हा तुमच्या मैदानात येईल तेव्हा तुमच्या आयोजकाला आणि तुमच्या मैदानाला शोभा येईल. बैलगाड्या मालकांना कुठला त्रास होता कामा नये, त्यांच्यासाठी सर्व सुविधा उपलब्ध करा. 100% बैलगाडा म्हणून बैलगाडा मालक आवर्जून तुमच्या अड्ड्याला येण्याची, आमच्यासाठी बोनिले झाला, उसाटणा झाला, ह्या अड्ड्या आम्ही स्वतःहून आवर्जून जातो. आम्हाला माहिती आहे आम्हाला बैलांना आणि गाडा मालकांना या मैदानात काही त्रास होत नाही, म्हणून मी कोणाला वाईट बोलत नाही, पण सांगतो का आयोजकांना विनंती आहे का तुम्ही व्यवस्थित नियोजन करा. बैलगाडा मालक म्हणून आम्ही आवर्जून तुमच्या अड्ड्यामध्ये येण्याचा प्रयत्न करू.
भुंगाचा लकी चाम म्हणजे पंकज ड्रायव्हर आज पुन्हा एकदा बघायला भेटला.
पंकज असतोच आपला ड्रायव्हर, कधी कधी पैरा वेगळा असतो, त्याच्यामुळे पैऱ्यावाल्यांचा पण थोडं ऐकायला लागतं. म्हणूनच मागच्या वेळेला ज्या टायमाला दोनदा गाड्या आपली पळाली लखनबरोबर, त्यावेळेला आकाश शेठचा ड्रायव्हर जसं मी पंकजला मानतो तसं आकाश शेठ आपला याला कालूला मानतो तसं कालूला बसवला. भुंगा कोणाच्या पण हातावरती पळतो असं काय नाही, पण मला जास्त विश्वास पंकजवरती आहे. सोन्या आणि भुंगा ही गाडी याच्यापूर्वी पळाली होती आणि पंकजने हाकलली होती, म्हणून पंकजलाच बसवला आणि विजय प्राप्त झाला.
कुठेतरी देसाईचं मैदान झालं ना, तिथं भुंगाची गाडी मला तो वाटतंय प्रत्येकाला अपेक्षा होती की आपले विठ्ठल नाना पलवतील, पण त्या दिवशी विठ्ठल नाना नाही आले.
विठ्ठल नानांचे सासरे वारले होते, त्यांच्यामुळे ती दुःखद घटना त्यांच्या घरी झाली होती, त्याच्यामुळे ते आले नाही. पण मी मागच्या बाईटमध्ये बोललो होतो का 11 तारखेला जर विठ्ठल नानांना वेळ असेल तर आपल्या स्वर्गवासी आपले आप्पा त्यांच्या याच्यानिमित्त श्रद्धांजलीनिमित्त त्यांचं मैदान आहे, तर तिथे मी विठ्ठल नानांना बोलवण्याचा प्रयत्न करतो.
जो आज नियोजन केलं तुम्ही सर्वांची साथ म्हणजे पाठीशी सर्व पाठी राखे.
सगळे सगळे आहेत म्हणून हा नियोजन असतो. आपला बैल पळून एकटा बैलांनी काय होत नाही. सर्व सोडणाऱ्यांपासून, ड्रायव्हरपासून, नियोजन करणाऱ्यापासून आणि सर्व मित्रमंडळींच्या साथ पाठीशी असल्याशिवाय कुठलीच गोष्ट सक्सेस होत नाही.
दोन शब्द खुटारीच्या सोन्याबद्दल काय बोलणार, कारण ज्या बैलामध्ये तो पळतो त्या बैलाला गोलालच असते.
ते कुटारलीचं सोन्या आजच्या तारखेमध्ये म्हणजे न पराजित होणारा बैल आहे आणि त्या बैलामध्ये एक जादू आहे. म्हणजे सुतावरती गेल्यानंतर तो त्याची बैलाची तो त्याची जादू दाखवतो आणि जसा तो बैल आहे तशी त्यांची सर्व मंडळी पण आहे, प्रेमळ आणि चांगल्या स्वभावाची आहेत. त्यांच्या मंडळीचं एकच मला आवडतं का ते कोणाशी गाडी खेळायला तयार होतात, मैत्रीपूर्ण गाडी असते त्यांची आणि त्यांचा स्वभाव असा आहे का त्यांना कुठल्या गोष्टीचा वाद आवडत नाही, त्याच्यामुळे ते जास्त म्हणजे मनात आहेत माझ्या पण, कारण की अशी माणसं खूप कमी आहेत आणि ती माणसं अशी आहेत आम्हाला जिथे वाद नसेल तिथे आम्ही नेहमी राहायचा प्रयत्न करतो. जिथे वाद त्यांना वाटतो तिथून ते निघून जायचा प्रयत्न करतो. कारण की मी पण बघतो त्यांचा कुठला पोरगा त्यांचा कधी माझ्या गाडी झाल्या जल्लोष करत नाही, कुठला पोरगा छकड्यावरती उभा राहत नाही. त्यांचा फक्त एकच असतो, आमच्या बैलाला गुलाल लावा आणि आमचा बैल विजय म्हणून आम्ही घरी घेऊन जातो.
आता जाता आता शेवटचा प्रश्न घेईन मी. आता काही मैदानं येतात, पुढची काही नियोजन आपल्या भुंगाचा?
100% बैल आता तर आपल्या मुंबईला तर 100% बैल आपल्या मुंबईला पळणार. आता 4 तारखेला आपला भुंगा संबंधामध्ये मला वरती पळवायचा नव्हता, पण संबंधामध्ये बऱ्याच दिवसापासून चाललं होतं. आपला भुंगा 4 तारखेला सासवडच्या मैदानाला पळायला जाणार आहे. ते भुंगाचे जे फॅन्स आहेत ते तिथे 100% भुंगाला बघायला या, तुमचा भुंगा तिथे येणार आहे, तुम्ही या, तुमच्यासाठी तिथे भुंगा पळणार आहे.
छान मुलाखत दिली आणि असंच गुलालात राहावा माझ्या चॅनलकडून नेहमी शुभेच्छा.
धन्यवाद.